आता आपण दशांश अपूर्णांकाच्या गुणाकाराची शाब्दिक उदाहरणं बघणार आहोत. पहिलं गणित बघूया. सचिन एका तासात चार दशांश चिन्ह आठ पाच किलोमीटर चालतो. किमी असं किलोमीटरसाठी थोडक्यात लिहितो आपण. तर चार तासात तो किती अंतर चालेल? एका तासातलं अंतर किती आहे? एका तासातलं अंतर आहे चार दशांश चिन्ह आठ पाच. आणि एकूण किती तासांचं अंतर काढायचंय? तर चार तासांचं अंतर काढायचंय. म्हणजे चार तासामध्ये तो किती चालेल याचाच अर्थ चार वेळा चाललं तर किती अंतर होईल. जेव्हा चार वेळा असतं किंवा चारदा असतं त्यावेळेला आपण गुणाकार करतो. म्हणजेच आपल्याला कशाचा गुणाकार करायचा आहे तर चार दशांश चिन्ह आठ पाच किंवा चार पूर्णांक पंच्याऐंशी शतांश गुणिले चार असा आपल्याला गुणाकार करायचा आहे. मग गुणाकार करूया. दशांश चिन्ह आहे असं विसरून गुणाकार करायचा आहे. चारा पंचे वीस, खाली शून्य लिहिले, दोन हातचा आला, आठ चौक बत्तीस, बत्तीस आणि दोन चौतीस, खाली चार लिहिले, तीन हातचा आलेला आहे, चार चौक सोळा आणि तीन एकोणीस, म्हणजे उत्तर आलेलं आहे एक हजार नऊशे चाळीस. आता उत्तरामध्ये आपल्याला दशांश चिन्ह द्यायचं आहे. चार दशांश आठ पाच हा दोन स्थळी अपूर्णांक होता, म्हणजे उत्तर सुद्धा दोन स्थळी पाहिजे, म्हणजेच उत्तर आलं एकोणीस दशांश चिन्ह चार शून्य किंवा एकोणीस पूर्णांक चाळीस शतांश म्हणजेच चार दशांश. याचा अर्थ सचिन चार तासामध्ये किती चालेल तर तो चार तासांमध्ये एकोणीस दशांश चिन्ह चार किंवा चार शून्य एवढे किलोमीटर चालेल. पुढचं उदाहरण बघूया. पुढचं उदाहरण आहे एका चौरसाच्या बाजूची लांबी तेवीस दशांश चिन्ह पाच सेमी म्हणजे सेंटीमीटर आहे. त्या चौरसाचं क्षेत्रफळ काढा. आता चौरसाचं क्षेत्रफळ कसं काढतात? चौरसाची बाजू एकाच बाजूची लांबी दिलेली आहे, कारण की चारी बाजूंची लांबी सारखीच असते. आणि चौरसाचं क्षेत्रफळ काढताना बाजू गुणिले बाजू किंवा बाजूचा वर्ग असं आपण करतो आणि क्षेत्रफळ काढतो. म्हणजेच आपल्याला इथे तेवीस दशांश चिन्ह पाच गुणिले तेवीस दशांश चिन्ह पाच असा गुणाकार करायला लागेल. मग आपण दशांश चिन्ह विसरून गुणाकार करूया. दोनशे पस्तीस गुणिले दोनशे पस्तीस. सगळ्यात आधी आपण पाचनी गुणणार. पाचा पाचा पंचवीस, खाली पाच लिहिले, दोन हातचा आला, पाच त्रिक पंधरा अधिक दोन सतरा, खाली सात लिहिले, एक हातचा आला, पाच दुने दहा आणि एक अकरा. नंतर आपण गुणणार तीननी. तीन हा दशमस्थानी आहे म्हणून आपण आधी एक शून्य लिहिणार आणि गुणणार. तीन पाचे पंधरा, खाली पाच लिहिले, एक हातचा आला, तीन त्रिक नऊ आणि एक दहा, खाली शून्य लिहिले, एक हातचा आला, तीन दुने सहा आणि एक सात.
दोन्ही गुणताना दोन आधी शून्य लिहिली आणि मग दोन्ही गुणलेला आहे. बे पंचे दहा, खाली शून्य लिहिला, एक हातचा आला. बे त्रिक सहा आणि एक सात आणि बे दुने चार. आता या तिन्ही अंकांची बेरीज करायची. पाच अधिक शून्य अधिक शून्य पाच, सात आणि पाच बारा, खाली दोन लिहिले एक हातचा आला, एक आणि एक दोन, सात आणि सात चौदा आणि एक पंधरा, खाली पाच लिहिले एक हातचा आला, एक आणि चार पाच, म्हणजेच उत्तर आलेलं आहे पंचावन्न हजार दोनशे पंचवीस. एवढा जो आपण मोठा गुणाकार केला, एवढा मोठा गुणाकार करायची गरज होती का? का हे आपल्याला थोडक्यात करता आलं असतं? आपल्याला ज्याचा वर्ग करायचा आहे किंवा ज्या संख्येला त्याच संख्येने गुणायचं आहे ती संख्या आहे दोनशे पस्तीस. आणि एखादी संख्या जेव्हा त्या संख्येच्या एकक स्थानी पाच असतो त्यावेळेला त्याचा वर्ग कसा करायचा याची आपल्याला एक सोपी युक्ती माहिती आहे. तर एवढा मोठा गुणाकार करण्याऐवजी आपण ती वापरू शकलो असतो. दोनशे पस्तीस मध्ये पहिले दोन अंक पाहिले आणि त्याची संख्या बनवली तर संख्या होईल तेवीस. तेवीस अधिक एक झाले चोवीस. मग आपण चोवीस आणि तेवीस यांचा गुणाकार करायचा. दोनशे पस्तीसला दोनशे पस्तीसनी गुणण्याऐवजी तेवीस आणि चोवीसचा गुणाकार करणं हे जास्त सोपं आहे. आता इथे मी तो अख्खा गुणाकार दाखवत नाही, पण तेवीसाला चोवीसनी गुणलं तर उत्तर येईल पाचशे बावन्न. आणि म्हणून दोनशे पस्तीसचा वर्ग करताना आपण आधी पाचशे बावन्न लिहितो आणि ज्या संख्यांचा शेवट पाचनी होतो, ज्यांच्या एकक स्थानी पाच आहे, अशा सर्व संख्यांच्या वर्गाच्या शेवटी पंचवीस येत असतात, म्हणून शेवटी पंचवीस लिहिले. म्हणजेच उत्तर आलं पाचशे बावन्नच्या नंतर पंचवीस म्हणजे पंचावन्न हजार दोनशे पंचवीस. तर असा आपल्याला पटकन गुणाकार करता आला असता. एवढा मोठा आधीचा आपण जो गुणाकार केला त्याची गरज नव्हती. शेवटी उत्तर आलेलं आहे पंचावन्न हजार दोनशे पंचवीस. आणि आपले जर दोन दशांश अपूर्णांक पाहिले तर दोन्ही दशांश अपूर्णांक हे एक स्थळी आहेत. एक आणि एक दोन झाले म्हणजे उत्तर हे दोन स्थळी पाहिजे, म्हणजेच उत्तर झालं पाचशे बावन्न पूर्णांक दोन पाच. म्हणजेच चौरसाचं क्षेत्रफळ किती झालं तर चौरसाचं क्षेत्रफळ आलं पाचशे बावन्न पूर्णांक पंचवीस शतांश चौरस सेंटीमीटर.